मित्रांनो, मी मथुरची शर्यत जमलेली आहे आणि पहिल्याला असणार आहे आपला बालगावचा हिरा. शर्यत जमली आहे. नक्कीच मथुर तुम्हाला दाखवेल. शुभम दादा नियोजनाचा बादशाह शर्यतीसाठी सज्ज आहे. आज मागच्या वेळी बघितलेली एकदम चांगली पळालेली गाडी, फेऱ्यामध्ये पळालेली गाडी आणि त्याच्यानंतर आज दादाने सांगितल्याप्रमाणे आज पैऱ्यामध्ये शर्तीला पळताना बघायला भेटेल. तर मित्रांनो, मथुर ना डावी साईडनं पळणार आहे आणि नक्कीच एक चांगली शर्यत बघायला भेटेल. नितीन गवली यांचा ओम आहे मला तरी असं वाटतंय, कारण का अजूनपर्यंत माहीत नाही. जेव्हा पळायला जातील ना तेव्हा समजेल. एक अंदाज लावतोय, कारण का जेव्हा नाव पुकारलं ना तेव्हा थोडंसं मला वाटलं, पण नक्कीच ही नितीन गवली यांचा ओम असू शकतो किंवा इतर असतील, पण एक चांगली गाडी पळणार आहे. हिरा आणि मथुरची गाडी याच्या अगोदर पण पळाली होती फेऱ्याला आणि आज तीच जोडी पुन्हा एकदा सज्ज आहे.
कशी पळेल आज गाडी हिरानी मथुर?
काय बोलता?
हिरानी मथुरची गाडी आज पण कशी पळेल?
अगोदर पण पळालेली भाई, चांगली पळालेली फेऱ्याला, एक नंबर कडक पळालेली, आज पण चांगलीच पळाली.
कसं वाटतं तुला अंजपचं मैदान कसं वाटतं?
भाई अंजपचं मैदान म्हणजे एक नंबर भाई, सगळीकडे झाडा झुडपं आहे आणि भाई आपले काही मित्रमंडळी आलेले डायरेक्ट वलकुंड एलकुंड खाणून ठेवले आणि संध्याकाळची सोय केली इकडे भाई, शेवला पण आहेत. <laughs> सज्ज आहे मथुर. मित्रांनो, सगळी फॅमिली आली इकडनं. आपला राजेश ओम आहे बोलतो, ओम अजून काय माहित नाही. मित्रांनो, मथुरला बघायला कित्येक तर लोक आले. हीच फॅन फॉलोइंग कमवलेली आहे. सगळी कर्जतची पब्लिक आहे भाई, आनंद घेतात शर्यतीचा. बऱ्याच दिवसांनी मथुर आले या साईडला आणि खरोखरच मथुरला बघण्यासाठी एक वेगळीच गर्दी आज या मैदानामध्ये. शुभेच्छा असतील मथुरला, एक चांगली शर्यत आणि चांगला गुलाल घ्यावा हीच प्रार्थना असेल देवाला. बऱ्याच दिवसानंतर गुलालात राहण्याचा प्रयत्न 100% असेल.